आज भव्य रॅली काढण्यात आलेली आहे आणि या रॅलीमध्ये स्वतः नितेश राणे साहेब झाले. साहेब, काय सांगाल, आज सावंतवाडीमध्ये रॅली निघते आणि या रॅलीमध्ये कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो आणि एकूणच सिंधुदुर्ग जिल्हा
तुम्ही तुमचा कॅमेरा फिरवा ना, मला कशाला विचारताय कसा प्रतिसाद आहे?
सिंधुदुर्ग जिल्हा
तुम्ही लोकांना बघा, लोक उत्स्फूर्त पद्धतीने आमच्या श्रद्धाताईंना भेटतायत, त्यांचा प्रेम विश्वास त्यांनी ह्या 11-12 दिवसामध्ये असं एक घर नाही जिथे श्रद्धाताई स्वतः पोचला नाहीत, कोणाचा आशीर्वाद घेतला नाही, संवाद साधला नाही, असं एक घर आमच्या सावंतवाडीमध्ये नाही आहे.
सिंधुदुर्ग
त्यांनी जी मेहनत दिवस रात्र केलेली आहे, जो संवाद साधलेला आहे, राजघराण्यातल्या ते असल्या तरी सामान्य नागरिकांसारखं लोक सावंतवाडीकरांची त्यांनी संवाद साधलेला आहे. आपली दूरदृष्टी आणि आपले 5 वर्षाचं नियोजन सांगितलेलं आहे आणि त्याच्याचमुळे तुम्हाला आजूबाजूला जे वातावरण दिसतंय ते त्याचमुळे तुम्हाला दिसतंय.
साहेब, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरच कायम विकासाच्या मुद्द्यावरच बोललात, मात्र विरोधकांनी तुम्हाला कुठेतरी हे करण्याचा प्रयत्न केला, मात्र तुम्ही विकासाचा मुद्दा सोडला नाही, काय सांगाल?
तर कारण आहे, कारण का जसं मी पहिल्या दिवसापासून बोलत आलेलो आहे, या निवडणुकीचा आमचा केंद्रबिंदूच आमचा मतदार आहे. मी मतदारांच्या विकासासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्यासाठी आम्ही ह्या निवडणुका लढवतो. कोणाची उणीधुणी काढण्यासाठी नाही लढवत, कोणाशी भांडण्यासाठी नाही लढवत. आम्हाला जनतेचा विकास करायचा आहे, सॉरी, जनतेचा विकास करायचा आहे, जनतेला काका नमस्कार, धन्यवाद. चला, जनतेला विश्वास द्यायचा आहे की आज राज्यात, केंद्रात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आमच्याकडे आहेत आणि म्हणून जो विकास अपेक्षित आहे, जो विकास निधी अपेक्षित आहे तो भारतीय जनता पक्षात देऊ शकतो.
साहेब, काल शिंदे साहेबांची सभा झाली आणि या शिंदे साहेबांच्या सभेमध्ये सांगण्यात आलं की नगरविकास खातं हे आमच्याकडे आहे, काय सांगाल? नगरविकास खातं आपल्याकडे अशा पद्धतीचं शिंदे साहेबांनी सांगितलं.
अहो, पण काल आमच्या अजितदादांच्या कुठल्या तरी Maharashtra च्या प्रचार सभेमध्ये भाषण झालं, तिथे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की मी अर्थमंत्री असलो तरी शेवटची सही ही मुख्यमंत्र्याची असते. आदरणीय eknath Shinde साहेब पण मुख्यमंत्री राहिलेले आहेत. सगळेची सगळे ज्या फायली Maharashtra त प्रत्येक खात्याची फायलीच्या शेवटची सही हे मुख्यमंत्र्याची असते. म्हणून परत एकदा सांगतो, Maharashtra मध्ये सब कुछ देवाभाऊ आहे.
शेवटचा प्रश्न साहेब, शिंदे साहेब आणखी एक म्हणाले, इलाका किसका भी हो, निलेश राणे हीच काही धमाका हो. राणे
निलेशजी त्यांचे आमदार आहेत, ते पक्षाचे नेते आहेत, प्रमुख नेते आहेत, म्हणून आपल्या आमदाराची बाजू घेणं हे प्रत्येक नेतृत्वाचं कर्तव्य आहे.
नक्कीच. तर आपण बघताय कशा पद्धतीने या ठिकाणी रॅली निघालेली आहे आणि संपूर्ण सावंतवाडी शहरामध्ये या रॅलीमध्ये कसा प्रतिसाद मिळाला आहे तो सुद्धा आपण पाहताय. एकूण मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये अनेक भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते जमलेले आहेत. Vikas Gaonkar, TV9 Marathi, Sindhudurg, Sawantwadi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.